मुख्यमंत्री eknath shinde यांनी आज आपल्या पक्षाची बैठक बोलावलेली आहे. ही बैठक मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी होणार आहे. आज रात्री 9 वाजता या बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीला खासदार, आमदार, मंत्री, मुख्य पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत अशी माहिती समोर आली आहे. ही बैठक का बोलावण्यात आली आहे याबाबतचं कारण अस्पष्ट आहे. मात्र या बैठकीत पक्षाच्या संघटनात्मक विषयावर चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्र्यांनी पक्षाची बैठक बोलावल्यानं चर्चेला उधाण आलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात पालकमंत्री बेपत्ता असल्याचे बॅनर लागलेत. पालकमंत्री गुलाबराव पाटलांना शोधून देणाऱ्याला 51,000 बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हे पोस्टर लावलेलं आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसामुळे पिकाचं नुकसान झालंय, त्याची पाहणी करण्याकरता पालकमंत्री गुलाबराव पाटील फिरकले सुद्धा नाहीत असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केला आहे. आणि पालकमंत्री बेपत्ता असं पोस्टरच चक्क लावण्यात आलेलं आहे. संतापलेल्या सगळ्या शेतकरी नेत्यांनी हे पोस्टर लावलंय. विशेष म्हणजे हे पोस्टर माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे यांच्या मतदारसंघात लागलेलं आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एक अनोखं आंदोलन केलंय. जळगाव जामोद मतदारसंघामध्ये पालकमंत्री बेपत्ता असल्याचं पोस्टर जे आहे ते ठिकठिकाणी सार्वजनिक ठिकाणी लागलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण देखील या ठिकाणी बघू शकता की गुलाबराव पाटील आहेत आणि हे बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, परंतु पालकमंत्री झाल्यापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोणालाही ते दिसून आले नाही, त्यामुळंच पालकमंत्री बेपत्ता म्हणून असे पोस्टर लागलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण जर का बघितलं तर अतिवृष्टी असेल, शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न असेल, असे विविध प्रश्नांनी शेतकरी जो आहे तो मोठ्या प्रमाणात संकटात सापडला आहे. शेतकरी संकटात असताना पालकमंत्री अजूनही बुलढाणा जिल्ह्यात आले नाही, त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पालकमंत्री बेपत्ता असल्याचं पोस्टर जे आहे ते सार्वजनिक ठिकाणी लावलं आहे. त्यामुळं राज्यात या फलकाची चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राहुल खंडारे, news 18 lokmat, Buldhana.
म्हणजे पालकमंत्र्यांना जे शोध